या मशरूमच्या एका किलोची किंमत तब्बल दोन लाख रुपये आहे. होय, आता मशरूमच्या या नव्या जातीची लागवड करून तुम्हीही करोडपती होऊ शकता. याबाबत सविस्तर माहिती घेण्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. कीडा जडी हा मशरूम, ज्याचं शास्त्रीय नाव कार्डिसेप्स सायनेन्सिस आहे, त्याला यारसा गुंबा असंही म्हणतात. या मशरूमचे अनेक औषधी गुणधर्म आहेत, जे कर्करोग, मूत्रपिंडाचे आजार आणि श्वसनाच्या गंभीर आजारांवर उपयुक्त आहेत. यामध्ये जीवनसत्व, प्रथिनं आणि इतर पोषक तत्व आहे. या सगळ्या फायद्यांमुळे पंचतारांकित हॉटेलपासून अनेक हायक्लास लोक याचा वापर करतायत. पाण्यात टाकल्यावर या मशरूमचा रंग पिवळा होतो. एनर्जी बूस्टर म्हणूनही त्याचा उपयोग होतो. आशिया खंडात या मशरूमचा व्यवसाय दोनशे कोटींच्या घरात आहे. या मशरूमची लागवड मुख्यतः चीन आणि तिबेटच्या थंड भागात केली जाते, परंतु योग्य वातावरण लॅबमध्येही याची लागवड केली जाऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीही या किडाजडी मशरूमची लागवड करून करोडपती होऊ शकता. शेती तज्ज्ञांचं मार्गदर्शन, रोजचे बाजारभाव जाणून घेणं, खरेदी विक्री, जमीन मोजणी तसंच सातबारा उतारा डाउनलोड करणं आदी सेवांचा लाभ घेण्यासाठी आजच गुगल प्ले स्टोअरवरून हॅलो कृषी ॲप डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या गावाकडील मित्रांना आत्ता शेअर करा.